नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला कांदा लसूण मसाला घरच्या घरी कसा बनवायचा तर ते दाखवणार आहे. तर हा मसाला तुम्ही मिक्सरमध्येच बनवू शकता, तुम्हाला बाहेर दळायला द्यायची सुद्धा गरज पडणार नाही. दोन ते तीन वर्ष मसाला खराब होणार नाही आणि कुठलीही पातळ भाजी तुम्ही भाजीला टाकला ना तर तुम्हाला वाटणाची सुद्धा गरज पडणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे काय काय घेतले आहे ते कळेल. तर सर्वात आधी आपल्याला इथे सुक्या मिरच्या लागणार आहे. तर तीन प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहे पाव पाव किलो. एक मी शंकेश्वरी घेतली आहे, का कोल्हापुरी घेतली आहे पाव किलो आणि काश्मीरी घेतली आहे. हे तिन्ही मिर मिरच्या आपल्याला अत्यंत आवश्यक आहे सुगंध कलरसाठी. अशा प्रकारे धने घेतले आहे पाव किलो, खोबरं घेतलं आहे पाव किलो आणि इथे मी कांदा तीन चार किलो कांदा मी कापून वाळवला आहे, तर तो पाव किलो झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला गावठी कांदे घ्यायचे आहे कापून. इथे गावठी लसूण घेतलेला आहे पाव किलो, तर त्याच्या सालासह तो मी लसूण घेतलेला आहे. तर सालांमध्ये सुद्धा खूप जीवनसत्व असतं आणि टेस्टसुद्धा असते. आणि मोहरी घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, जिरे पन्नास ग्रॅम, इथे तीळ आपल्याला पन्नास ग्रॅम लागणार आहे, खसखस पन्नास ग्रॅम लागणार आहे. तर इथे आपल्याला जावित्री लागणार आहे पन्नास ग्रॅम, सुंठ पन्नास ग्रॅम, हळद तीस ग्रॅम, दालचिनी तीस ग्रॅम, मेथ्या लागणार आहे तीस ग्रॅम, शाही जिरे दहा ग्रॅम आणि मसाला वेलची आपल्याला वीस ग्रॅम लागणार आहे, बडीशोप शंभर ग्रॅम आणि बाकीचे जे मिक्स मसाले मी जे घेतलेले आहे ना तर ते सर्व दहा ते दहा वीस दहा वीस ग्रॅम असे आहे, कमी जास्त. तर तुम्हाला व्हिडिओच्या खाली सगळं साहित्याचं प्रमाण मी देणार आहे, तिथे जाऊन सर्व मसाले तुम्ही चेक करू शकता. आणि काही मसाले कमी जास्त जरी असले ना तरी चालेल, तर त्यांनी काही फरक पडत नाही. आणि इथे बाकीचे हे जे मसाले आहे ना तर ते सुद्धा मी दहा दहा वीस वीस ग्रॅम अशा प्रकारे घेतलेले आहे. तर इथे बघा दगडफूल आहेत, तर जावित्री आहेत, तर तेजपत्ता आहे. तर ह्या सर्व मसाल्यांची साहित्याचं प्रमाण एकदम परफेक्ट प्रमाण मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तिथे जाऊन हे सर्व मसाले तुम्ही चेक करा. आणि ह्या मसाल्यांमध्ये काही कमी जास्त एखादा मसाला तुम्हाला भेटला नाही ना तरी चालेल, तसा काही फरक पडत नाही. आणि आता आपल्याला जायफळ लागणार आहे दोन, इथे मी जायफळ घेतलेलं आहे, एक जायफळ घेतलेलं आहे आणि हिंग वीस वीस ग्रॅम घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आता हे सर्वात आधी आपल्याला इथे तेल ठेवायचं आहे तापायला. तर इथे अर्धा लिटर मी तेल घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण इथे कांदा तळून घेणार आहेत.
तर सर्वात आधी सॉरी खोबरं मी तळून घेतलेलं आहे. तर खोबरं एकदम मीडियम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, खूप फास्ट गॅस करायचा नाही. आणि बघा इथे असा कलर चेंज झाला की खोबरं काढून घ्यायचं आहे. असं तळून घेतल्यामुळे काय होतं की मसाला आपल्याला जास्त दिवस टिकवायचा असतो ना, आणि त्यामुळे असा तळून घेतला तर मसाला तुमचा खराब होणार नाही. सर्व मसाले आहे ना व्यवस्थित भाजून जर घेतले ना तर तुम्ही तीन काय चार वर्षसुद्धा मसाला खराब होणार नाही. आता इथे त्याच तेलात आपण आता कांदा तळून घेऊ. कांदा पण छान आपल्याला तळून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित तळून घ्यायचा, कुठेही कच्चा ठेवायचा नाही. कांद्यामुळे मसाला खराब होऊ शकतो, म्हणून कांदा हा व्यवस्थित तळून घ्या. तर बघा खूप काळा पण करायचा नाही, फक्त ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता कांदासुद्धा आपण काढून घेऊ. सर्व साहित्य आपण आता हे वेगवेगळे आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता त्या जेवढा आपला कांदा आहे ना थोडा थोडा करून मी सर्व कांदा असा तळून घेतलेला आहे. आता हे उरलेलं तेल आहे ना तर ते आपल्याला बाकीचं काढून ठेवायचं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला हे मसालेसुद्धा त्याच तेलात भाजून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी मी सुंठ भाजून घेणार आहे. असं तेलात जेव्हा तुम्ही मसाला बनवतात ना तो मसाला खूप दिवस टिकतो आणि त्याचा कलरही कमी कलरही कमी होत नाही आणि सुगंधही कमी होत नाही. आता इथे हळद तळून घ्यायची आहे आपल्याला आणि हे सर्व आपल्याला मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहे. खूप फास्ट गॅसवर तळले ना तर सर्व मसाले तुमचे करपल्या जाईल आणि मग मसाला करपट होईल. एक एक मसाले टाकून आता अशाच पद्धतीने आपण सर्व मसाले तळून घेऊ. जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच तुम्हाला साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपी बघायला मिळतील. ह्या पद्धतीने मी उन्हाळी रेसिपी भरपूर अशा उन्हाळी रेसिपी टाकलेल्या आहे. Suman's Magic ह्या चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करा, म्हणजेच तुम्हाला त्या सर्व रेसिपी बघायला मिळतील. व्हिडिओच्या खाली लिंकसुद्धा देणार आहे, तिथे जाऊनसुद्धा ह्या रेसिपी तुम्ही चेक करा. हळद आणि लाल तिखट हे कसं बनवायचं त्याचा व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही Suman's Magic ह्या चॅनलवर जाऊन चेक करा. तो सुद्धा तुम्ही दोन ते तीन वर्ष टिकवू शकता अशा पद्धतीने बनवलेला आहे आणि स्टोअर कसा करायचा ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करा. आणि वरती बेल आयकॉन आहे ना ती प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला सर्वात आधी माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळेल. एक एक करून आपल्याला अशाच प्रकारे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे. आता मो बडीशोप आहे ना आपल्याला कमी तेलात भाजून घ्यायची आहे, खूप जास्त तेलात भाजायची नाही.
आणि तुम्हाला कुठला अजून नवीन व्हिडिओ जर बघायचा असेल तर प्लीज मला कमेंट करा. कमेंट केल्यामुळे काय होतं की कमेंट करा आणि लाईकसुद्धा करा. बरेच लोक व्हिडिओ तर बघतात पण कमेंट आणि लाईक करत नाही आणि कमेंट लाईक केल्यामुळे मला पण व्हिडिओ ब बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि उत्साहसुद्धा माझा वाढतो. जेव्हा तुमच्या छान छान अशा कमेंट येतात ना तर त्याची अजून मला जास्त उत्साह येतो व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आता इथे खसखस आपण आता भाजत आहोत. तर एक एक मसाले अशाच पद्धतीने आपल्याला भाजायचे आहे. तर हे सर्व मसाले भाजण्यासाठी मला कमीत कमी पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनिटं लागलेले आहे, कारण आपण हे कमी गॅसवरच भाजलेले आहे आणि क लोखंडी कढईत भाजायचे म्हणजे मसाले छान आणि त्याच्या लोहाचं प्रमाण उतरतं, म्हणून शक्यतो लोखंडी कढईत भाजायचे आणि कढईसुद्धा मग खराब होत नाही. ॲल्युमिनियमची कढई शक्यतो वापरू नका. तर आता सर्व मसाले आता हे जे मिक्स थोडे थोडे मसाले घेतले होते ना तर ते सर्व आपल्याला एकत्रच आता भाजून घ्यायचे आहे. एक दहा दहा ग्रॅम जे मसाले होते ना ते एकत्र आपण भाजून घेऊया. आता इथे आपल्याला हे तीळ भाजायचे आहे. तीळसुद्धा तडतडेपर्यंत भाजायचे आहे. किंचितसा कलर असा चेंज करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तीळसुद्धा आपण भाजून घेऊया. आता तीळसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता इथे आपल्याला हे शाही जिरे आहे ते भाजून घ्यायचे आहे. एक एक चमचाच तेल घालायचे आहे. जे बाकीचे जे मसाले भाजले आहे ना त्यासाठी फक्त एक एक चमचाच तेल टाकायचं आहे भाजण्यासाठी. खूप असे तळून घ्यायचे नाही, फक्त आपल्याला थोडंसं भाजण्यासाठी तेल हवं आहे म्हणून भाजून घ्या, तशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. कोरडे जर भाजलं तर काय होतं की ते लवकर जळल्या जातात आणि करपतात. असं भाजल्यामुळे मसाल्याला कलरही खूप सुंदर येतो. आता हे राहिलेले सर्व मसाले अशा पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. या पद्धतीचा जर तुम्ही मसाला केला ना तर तुम्हाला कुठलीही काळ्या मसाल्याची जी भाजी करायची असेल वाटणाची त्यातही टाकू शकता, किंवा तुम्हाला अशी थपथपीत भाजी करायची असेल डब्यासाठी तर त्याच्यासाठी सुद्धा एकदम छान असा हा मसाला तयार होतो. हा नाशिककडचा, याला घाटी मसाला म्हणतात. तर अशा प्रकारे तुम्ही हा मसाला एकदा नक्की करून बघा. आता उरलेले हे सगळे मसाले एकत्र टाकून मी तेल टाकून सर्व आता एकत्र भाजून घेऊ. यामध्ये सर्व मसाले आहे, जायत्री आहे, तेजपत्ता आहे, दगडफूल आहे, तर असे सर्व मसाले मी एकत्रच टाकून घेतलेले आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहे. तुम्ही जेवढा वेळ त्या मसाला करण्याला द्याल ना तर तेवढा तुमचा मसाला चांगला होईल. आता शेवटी आपण हे धने भाजून घेणार आहोत.
आता धन्यामध्ये थोडंसं तेल जास्त टाकायचं आणि धनेसुद्धा आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहे. बरेच लोक कोरडे मसाले भाजून घेतात आणि मसाला पण कोरडा होतो. आणि जेव्हा हा मसाला तुम्ही भाजीला वापराल ना तर मसाला छान असा एकदम असा छान तरंग त्याला त तरंग येतो भाजीला, छान अशी ल मस्त चटकदार भाजी होते. आता आपल्याला इथे ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. त्यासाठी इथे मी मोठी कढई घेतली आहे, त्यामध्ये ह्या मिरच्या मी भाजून घेणार आहे. मिरच्या एकदम कमी गॅसवर भाजायच्या, तेल वगैरे टाकायचं नाही. तेल जर टाकलं ना तर मिरची लवकर दळल्या जाणार नाही, म्हणून थोडं कमी याच्यावरच भाजून घ्यायचं आहे. तर इथे सर्व मसाले आता मी भाजून घेतले आहे आणि वेगवेगळे ठेवलेले आहे. जे मसाले होते ना ते हे सर्व एकत्र केलेले आहे, मिरच्या सगळ्या एकत्र केलेल्या आहे. तर आता हे थंड होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरलाच दळून घ्यायचे आहे. तो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मिक्सरलाच मी घरच्या घरी कसा मसाला तयार करायचा तर हे दाखवणार आहे. तर आधी सर्वात आधी आपण हे मसाले मिक्स करून घेतले आहे ना तर ते दळून घेऊ. मसाले पटकन बारीक होतात भाजल्यामुळे, बघा तुम्ही पटकन बारीक होतात. अशा प्रकारे मिक्सर चालू बंद चालू बंद करून दळायचे म्हणजे एक सारखा मसाला तयार होतो. तर आता जो मसाले होते ना ते सर्व दळून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला मिरच्या दळून घ्यायच्या आहे. मिरच्या पण थोड्या थोड्या करून दळून घ्यायच्या आहे. आणि मिरची दळताना मसाला करताना तोंडाला काहीतरी रुमाल वगैरे बांधायचा म्हणजे त्याचा ठसका होत नाही. तर अशा प्रकारे बघा सर्व मसाले आणि मिरच्या मी दळून घेतलेल्या आहे आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. चमच्याने मिक्स व्यवस्थित करून घ्यायचे आहे. मसाला आणि मिरची एकजीव करायची आणि त्यानंतर आपण याला चाळणी मारून घेणार आहे. जर वरती थोडेफार जाड तुकडे वगैरे राहिले असतील ना तर ते पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचे आहे. पण त्याआधी मी पुन्हा एकदा एकजीव करण्यासाठी परत मिक्सरला फिरवून घेणार आहे. म्हणजे जी मिरची मसाला आहे ना तो सगळा आपला एकजीव होईल. आणि मग ह्या चाळणीने आपल्याला दळून घ्यायचे आहे आणि वरती थोडे तुकडे वगैरे राहतील तर ते पुन्हा मिक्सरला टाकून पुन्हा दळून घ्यायचे. तर बघा मी मसाले आणि मिरची एकत्र केल्यानंतर कलर मसाल्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आणि ती आपली जी पिठाची जी चाळणी असते ना त्याच्यापेक्षा थोडीशी किंचित रव्याची जी रवा गाळायची चाळणी असते ना तर ती घ्यायची आहे आपल्याला. तर बघा अशा प्रकारे मसाल्याचे थोडेफार तुकडे राहतात ते परत मिक्सरला टाकून तुम्ही दळून घ्या किंवा तुम्ही हे नंतर तुम्ही वाटणामध्ये सुद्धा टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व मसाला हा दळून घेतलेला आहे. आता इथे आपला शिल्लक राहिला आहे कांदा, लसूण आणि खोबरं. आता हे वेगळं दळायचं आहे आपल्याला, कारण याला तेल खूप सुटतं आणि ते नंतर आपल्याला मिक्स करायचे आहे. सर्वात आधी आपल्याला इथे लसूण दळून घ्यायचा आहे.
तर बघा लसूण एकदा फिरवून घ्यायचा आणि त्याच लसणामध्ये आपल्याला कांदा दळ टाकून घ्यायचा आहे, म्हणजे लसूण एक जीव होईल. कांदा आपण पूर्ण तळून घेतला आहे, त्याच्यामुळे बघा असं तेल सुटतं ना, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने आधी लसूण दळून घ्यायचा आणि थोडं थोडं तेल टाकून दळून घ्यायचा, म्हणजे एकदम बारीक होईल. जे शिल्लक राहिलेलं तेल आहे ना तळलेलं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे दळून. एकदम बारीक दळायचं, एकदम जाड अजिबात ठेवायचा नाही. तर बघा पूर्ण जे तेल होतं ना आपलं ते पूर्ण मी यामध्ये टाकलेलं आहे दळताना. आणि बघा इतकं शिल्लक राहिलेलं आहे आपण वापरल्यानंतर. तर असं एकूण मी जवळपास एक लिटर तेल वापरलं होतं. अर्धा लिटर आधी मी तळायला टाकलं आणि बाकीचं नंतर मी काही भाजण्यासाठी घेतलं होतं. तर अशा प्रकारे एकूण आपल्याला एवढ्या मसाल्यासाठी एकूण आपल्याला एक एक लिटर तेल लागलेलं आहे. आणि आता हे आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ग्लोव्ज घालून सुद्धा मसाला मिक्स करून घेऊ शकता, पण मला सवय असल्यामुळे मी हे हातानेच मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टिकवण्यासाठी इथे मीठ टाक लागणार आहे. तर इथे मी पाव किलो मीठ वापरलेलं आहे, जवळपास म्हणजे एक वाटी. आता मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला एकदम असं एकजीव करून घ्यायचा आहे मसाला. तर तुम्ही कलर तर बघू शकता, अगदी भन्नाट असा कलर आलेला आहे. अजिबात तुम्हाला कलर किती सुंदर आणि याची तरी तर खूप छान होईल. जेव्हा तुम्ही भाजी कराल ना तर तरी खूप छान येईल अशा भाजीला. मटकीची उसळ तर एक नंबर होते. आता पुन्हा आपल्याला एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस थोडीशी लांब आहे, पण मसाला हा जर तुम्हाला असा निवांतपणे जर तुम्ही मसाला केला ना, कारण हे तीन ते चार वर्ष आपल्याला मसाला टिकवायचा असतो ना, तर त्याच्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ तर द्यावाच लागेल. आता पुन्हा एक जी जाड चाळणी आहे, एकदम आपली जाड गव्हाची चाळणी असते ना, तर त्याने आपल्याला हातात चाळून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व मसाल्यामध्ये ज्या गुठळ्या वगैरे असतील ना तर त्या सगळ्या मोकळ्या होतील. तर बघा सर्व मसाला मी चाळून घेतलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता आपला सर्व मसाला तयार झालेला आहे. असा मसाला तुम्ही नक्की करून बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ना ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.